लिमिटच्या बाहेर गेलं की मी कार्यक्रम करतोच. फेब्रुवारीत मुख्यमंत्री शिंदेंनी हे विधान केलं होतं. हे विधान फक्त राजकीय विरोधकांना लागू नव्हतं, सत्तेतल्या भागीदारांनाही हा इशारा होता. लोकसभा निवडणुकीत याची झलक महाराष्ट्रानं पाहिली. महायुतीत भाजप 35 जागा लढेल, शिंदेंच्या पदरी फक्त 7 ते 8 जागा पडतील अशी चर्चा होती. कल्याण आणि ठाण्यावर भाजपने जोर लावला होता. जागा वाटपात हे दोन्ही मतदारसंघ भाजपला हवे होते. नंतर दोन्हीपैकी एक तरी मतदारसंघ भाजपला जाईल अशी चर्चा सुरू झाली. छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकच्या जागेवरूनही असाच वाद होता. शिंदे शांत होते, बैठकांना सामोरे जात होते. मविआने एकदम उमेदवार जाहीर केले. महायुतीने वेळ घेतला. शिंदेंनी शांतीत क्रांती केली. 7 ते 8 जागा मिळतील अशी चर्चा होती, मात्र 15 जागा त्यांनी स्वतःकडे घेतल्या. त्यापैकी 7 जागांवर विजय मिळवला. शिंदेंचा स्ट्राईक रेट हा भाजप आणि ठाकरे गटाहूनही चांगला ठरला. शिंदे महायुतीचे सुपरस्टार ठरलेत. आता विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. अशा त्रासदायक ठरणाऱ्या घटकांची दुरुस्ती शिंदेंनी हाती घेतली आहे. या क्रमात thane लोकसभेतील आमदाराचं नाव पहिल्या क्रमांकावर आहे. आपण बोलतोय संजय केळकर यांच्याबद्दल. तर चला याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. 2014च्या विधानसभेत सर्वच पक्ष स्वतंत्र लढले. ठाण्यात शिवसेनेची ताकद होती, तरी भाजपच्या संजय केळकरांनी बाजी मारली. हा पराभव पचवणं शिंदेंना आजही जमलं नसल्याचं बोललं जातं. एकसंध शिवसेनेसाठी हा मोठा धक्का होता. 2019ला भाजप शिवसेनेची युती होती, तरी शिवसेनेनं अर्थात शिंदेंनी मनसे उमेदवाराला छुपी मदत केली. मनसेचे उमेदवार होते अविनाश जाधव, त्यांना 70,000 मतं मिळाली. यात शिवसेनेच्या मतांचा समावेश होता. तरी केळकरांनी ही जागा जिंकली. छुप्या विरोधाची परतफेड केळकर उघड विरोधात करतायत. महायुतीत असून ते शिंदेंवर आगपाखड करतात. thane मनपातील भ्रष्टाचारावर ते बोट ठेवतात. thane मनपा एक हाती शिंदेंच्या अंमलात होती. मनपाचा गैरकारभार, निकृष्ट कामे, बेकायदा बांधकाम इत्यादी मुद्द्यांवर ते शिंदेंना घेरत असतात. कल्याण किंवा thane भाजपला मिळावं म्हणून केळकरांनी जोर लावला होता. thane लोकसभेचे ते इच्छुक उमेदवार होते. शिंदेंच्या हातून thane काढून घ्यायचं किंवा सीएम पुत्र श्रीकांत शिंदेंना कल्याण सोडायला लावायचं असा प्लॅन केळकरांनी आखला होता. दोन्हीपैकी एक शिंदेंना गमवावे लागेल अशी चर्चा होती, मात्र शिंदेंनी दोन्ही गड राखलेत. आता वेळ आहे ती पलटवाराची. यात शिंदे कसलीच कसर सोडत नाहीयेत. वारंवार शिंदेंवर आरोपांच्या फैरी झाडण्याचं काम केळकरांनी केलंय. अशात केळकरांचा अडथळा दूर करण्यावर शिंदेंनी लक्ष केंद्रित केलंय. thane लोकसभा मतदारसंघ शिंदेंनी जिंकला. नरेश म्हस्केंनी इथून मोठा विजय मिळवला. ठाकरेंच्या राजन विचारेंचा पराभव झाला. thane लोकसभेतील 6ही विधानसभा क्षेत्रात शिंदे गटाला लीड मिळाली. त्यामुळे शिंदे गटाचा आत्मविश्वास वाढलाय. त्यापैकी thane शहरातील 2 मतदारसंघात शिवसेनेचाच आमदार आहे. ठाण्याची लोकसभेची जागा भाजपला मिळावी म्हणून इथं भाजप आमदार संजय केळकर प्रयत्नशील होते. वारंवार मुख्यमंत्र्यांना खिंडीत गाठण्याचं काम ते करत असतात. अशात केळकरांच्या खेळीची परतफेड करण्याचं शिंदेंनी मनावर घेतलंय.
thane म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजेच thane ही जुनी घोषणा परत मार्केटमध्ये आणली जाते, कारण thane शहरात भाजपचा आमदार असलेल्या विधानसभेवर शिंदेंचा डोळा आहे. यासाठी शिंदे गटानं ताकद लावायला सुरुवात केली आहे. फक्त पक्षविस्ताराचे सूत्र यामागे नाही, thane जिल्ह्यातील वर्चस्वाची स्पर्धा यामागचं मोठं कारण आहे. thane Lok Sabha शिंदे गटानं जिंकली. नरेश म्हस्के यांना thane विधानसभेतून 48,000 मतांची भरभक्कम लीड मिळाली. त्यानंतर आता शिंदे ऍक्टिव्ह झालेत. पदाधिकाऱ्यांना त्यांनी आदेश दिलेत. नौपाडा, पाचपाखाडी, टेंभी नाका, सिद्धेश्वर तलाव, ढोकाळी, मानपाड्यापासून घोडबंदरच्या टोकापर्यंत प्रभागनिहाय कामगिरीचा आढावा घेतला जातोय. पक्षाच्या ताकदीचा अंदाज घेतायत. नौपाडा हा thane विधानसभा क्षेत्रातील भाजपचा बालेकिल्ला. इथं म्हस्केंना 18,000चं लीड मिळालं. पाचपाखाडी, टेकडी बंगला, चंदनवाडी, सिद्धेश्वर तलाव हा परिसर महाविकास आघाडीच्या उमेदवार राजन विचारेंचा बालेकिल्ला मानला जातो. तिथंही म्हस्केंनी मुसंडी मारली, 6,000चं लीड घेतलं. टेंभी नाक्यावर महायुतीला अपेक्षित आघाडी मिळाली. या विजयाचं विश्लेषण करण्यात, आपली ताकद अधोरेखित करण्यात शिंदे गट व्यस्त आहे. हे मताधिक्य केवळ भाजपमुळे मिळालेले नाही असा दावा या पक्षाचे नेते खासगीत करू लागलेत. यामुळे भाजपमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. केळकरांना आमदारकीवर पाणी सोडावं लागेल का, शिंदे बदला घेतील का, याचं उत्तर येणारा काळच देऊ शकतो. पण या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि यासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.